बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची 368वी जयंती टोप इथल्या प्रौढ प्रताप पुरंदर करवीर प्रांत यांच्यामार्फत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी मारुती मंदिर इथं विविध मान्यवरांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. तर सायंकाळी 7 वाजल्यापासून गावातून मुख्य मार्गावरून छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यावेळी वाशी नवी मुंबई येथील जय जिजाऊ लेझिम पथक मिरवणुकीचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. यामध्ये 50 तरुणींचा सहभाग होता. यामध्ये लेझिमसह महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचारावर आधारित पथनाट्यही करण्यात आले. यावेळी टोप इथल्या अनेक महिलांनी हे लेझिम पथक पाहण्यासाठी मुख्य मार्गावरून मोठी गर्दी केली होती. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.